गेल्या तीन चार वर्षात भारताच्या सात शेजारील देशांपैकी म्यानमार, श्रीलंका, बांगलादेश आणि आता नेपाळसह जनतेने निषेध केलाय, आंदोलन केलं आणि आता नेपाळमध्ये देखील अराजक पेटलंय. नेपाळमध्ये चक्क संसद भवन पेटवण्यात आलंय. नमस्कार, मी इंदिरा, न्यूज अनकटच्या स्पेशल रिपोर्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. नेपाळमध्ये सोशल मीडिया हा अचानक बॅन करण्यात आला, ज्यामध्ये Facebook, Twitter, Instagram, X, LinkedIn यांसारख्या सव्वीस प्लॅटफॉर्मचा समावेश होता. सोशल मीडिया आणि वाढलेला भ्रष्टाचार यामुळेच नेपाळचे जेनझीज म्हणजेच युवा पिढी सरकारचा विरोध करण्यासाठी रस्त्यावर उतरले आणि त्यांनी नेपाळची राजधानी काठमांडू येथे असलेलं संसद भवनच पेटवलं. यामध्ये पंधरापेक्षा जास्त जणांचा मृत्यू झालाय आणि शंभरपेक्षा जास्त लोक जखमी झालेत. पण नेपाळमध्ये सोशल मीडिया बॅन का करण्यात आला, पाहूयात. नेपाळमध्ये या ॲप्सची नोंदणी ही अधिकृतच नाहीये. संबंधित प्लॅटफॉर्मची नेपाळच्या दळणवळण आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाकडे देखील नोंदणी नाही आणि सरकारकडून संबंधित ॲप्सना काही दिवसांची मुदत देखील देण्यात आली होती अधिकृत नोंदणी करण्यासाठी आणि तीन सप्टेंबरला ही मुदत संपली. बंदी असलेल्या ॲप्सनी नोंदणी केल्यास त्याच दिवशी ॲप सुरू होतील असं सरकारकडून स्पष्ट देखील करण्यात आलं. यात टिकटॉक, वायबर, विटोक, निंबस, पॉपो यांनी नोंदणी केली होती आणि टेलिग्राम, ग्लोबल डायरी यांच्या मंजुरीचीही प्रक्रिया सुरू आहे. यात दुसरा मुद्दा असा की नेपाळचे पंतप्रधान kp oli आणि त्यांच्या सरकारवर भ्रष्टाचार केल्याचे आरोप सोशल मीडियावर होत होते. सोशल मीडियावर ह्या सरकार विरोधात सातत्यानं विरोध पाहायला मिळत होता आणि हा विरोध दडपण्यासाठीच नेपाळ सरकारने तीन सप्टेंबरला सोशल मीडिया बॅन केला.
मागच्या काही वर्षांमध्ये पाकिस्तान, श्रीलंका, बांगलादेश आणि आता नेपाळ या देशांमध्ये अवैधरित्या सत्ता काबीज करून हुकुमशाही गाजवू पाहणाऱ्या सत्ताधाऱ्यांना जनतेने रस्त्यावर उतरून देशातून हुसकावून लावलंय. विकली गेलेली यंत्रणा, भ्रष्ट कारभार आणि अस्वस्थता यातून आजचा नेपाळ तयार होतो. या सर्व गोष्टींवरून आज नेपाळमध्ये जे घडतंय ते आपल्या सर्वांसाठीच एक मोठा धडा आहे. या घटनांमधून हेच सिद्ध होतं की कोणताही सत्ताधारी स्वतःला जनतेपेक्षा मोठा समजू शकत नाही. जेव्हा यंत्रणा विकली जाते तेव्हा भ्रष्टाचाराचा कळस होतो आणि जेव्हा लोकशाही फक्त नावापुरती उरते तेव्हा शांत असलेली जनताही रस्त्यावर उतरते. जनता म्हणजे तुमची नोकर नाहीये, तुम्ही तिला गृहीत धरू शकत नाही, कारण जेव्हा ती रस्त्यावर येते तेव्हा मोठे मोठे सत्ताधीश धुळीला मिळतात. नेपाळने हे दाखवून दिलं आहे की खरी सत्ता जनतेच्या हातात असते आणि ती कायम असते आणि तीच अंतिम असते. भ्रष्टाचाराविरुद्ध जनतेचा आक्रोश या सगळ्या देशांमध्ये पाहायला मिळतोय. आपल्या राजकारण्यांनी डोकं ठिकाणावर आणून चालू असलेला अमाप भ्रष्टाचार थांबवावा, जनतेच्या रोजगार, महागाई या विषयांवर काम करावं, आरोग्य, शिक्षण आणि पायाभूत सुविधांसाठी कामाला लागणं आवश्यक आहे, हे आता तरी समजून घ्यावं. तुर्तास या व्हिडिओत इथेच थांबूयात. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut Explained.